खेर्डी परिसरात आरोग्यसेवेचं एक नवं, आधुनिक आणि विश्वासार्ह नाव, Aegis Healthcare Multispeciality and Trauma Centre. आपल्या गावात, आपल्याच खेर्डीत प्रगत तंत्रज्ञान, अनुभवी सेवा आणि तत्पर उपचार, सगळं एकाच छताखाली. प्रवेशद्वारातून आत आल्यावर स्वच्छ आणि शांत वातावरणात तुमचं स्वागत केलं जातं. आरामदायी वेटिंग एरिया, सुसज्ज रिसेप्शन आणि सुसंस्कृत स्टाफ. इथे प्रत्येक रुग्णाला मिळते आपुलकीची वागणूक आणि काळजीपूर्वक सेवा. फॉर्मॅलिटीज इथे कमी वेळेत आणि सुलभ रीतीने पार पडतात. तुमचं आरोग्य हीच प्राथमिकता. एजीएसमध्ये विविध वैद्यकीय विभागांची सुसज्ज OPD सेवा उपलब्ध आहे, जसे सर्जरी, ऑर्थोपेडिक, स्त्रीरोग, त्वचारोग, दंतविकार, फिजिओथेरपी आणि आयुर्वेदिक उपचार. रोजच्या रोज तपासण्या असतील किंवा विशेष उपचार, सर्व सेवा रुग्णांसाठी उपलब्ध आहेत. कोणतीही आपत्कालीन परिस्थिती असल्यास इथे 24/7 कॅज्युलिटी सेवा सज्ज आहे. डाय केअर सुविधेमुळे छोटी शस्त्रक्रिया किंवा उपचार दाखल न होताच येथे पूर्ण होतात. इन्स्टा ECG आणि त्वरित वैद्यकीय मदतीसाठी सर्व यंत्रणा सक्रिय आहेत. एजीएसमध्ये आहे Insta Care lab. Blood, urine व इतर तपासण्यांचं कलेक्शन केलं जातं. उपचारानंतर लागणारी औषधंही तुम्हाला बाहेर शोधावी लागणार नाहीत. इथल्या इन हाऊस फार्मसीमध्ये डॉक्टरांनी सुचवलेली सर्व औषधं तत्काळ मिळतात. त्वचा विकार आणि सौंदर्य स्वास्थ्यासाठी जागतिक दर्जाच्या उपचार पद्धती आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान स्प्रिंग केअर क्लिनिकद्वारे आता खेर्डीमध्ये उपलब्ध झाले आहे. दातांचं आरोग्य हे तुमच्या एकूण आरोग्याचा आरसाच. एजीएसमध्ये आधुनिक दंतवैद्यक सुविधा उपलब्ध आहेत. दातदुखी, दातांची सफाई, ब्लिचिंग, एक्स्ट्रॅक्शन आणि इतर उपचार सर्व काही योग्य पद्धतीने आणि पेनलेस प्रक्रियेत. आधुनिक आयुर्वेदिक पद्धतीचं संयोजन असलेल्या माधवबाग OPDमध्ये मधुमेह, BP, cholesterol, thyroid, पचनविकार आणि अस्थिविकार यासारख्या जीवनशैलीजन्य आजारांवर प्रभावी उपचार केला जातो.
एजीएस हे केवळ क्लिनिक नसून परिसरातील आरोग्यसेवेचे प्रमुख केंद्र ठरत आहे. खडपोली, अलोरे, पोफळी, शिरगाव आणि MIDC परिसरातील नागरिकांसाठी ही सेवा जवळच, विश्वासार्ह आणि तत्पर स्वरूपात उपलब्ध आहे. इथे 24/7 ॲम्ब्युलन्स सेवाही उपलब्ध आहे. एजीएस हेल्थकेअर म्हणजे आधुनिक तंत्रज्ञान, व्यापक आरोग्यसेवा आणि रुग्णकेंद्रित दृष्टिकोन, सगळंच एकाच ठिकाणी व आपल्या गावात.